हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे वाल्याच्या शेंगाची भाजी. तर पाहू शकता इथं मस्त असं कवळं लसलशीत वा आहे. तर वालाला मी त्याचे तुकडे करून घेतलेले, त्याच्या शिरा काढून तुम्हाला त्या पाहिजे त्या साईजचे तुम्ही करून घेऊ शकता. तर चला याला लागणारं साहित्य साठी आता इथं शेंगदाणे घेतलेले तर लसूण, आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. मध्ये आता लसूण, शेंगदाणे आणि थोडेसे जिरे टाकून वाटून घेऊया आपण. थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला रश्श्याच्या शेंगा करायच्या आहेत. कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे दोन तीन चम्मच, पाहू शकता. तेल आपलं गरम झालं आहे, थोडेसे जिरे टाकूया. त्याच्यात थोडे जिरे टाकूया. जिरे तडतडलेत आता, त्याच्यात टोमॅटो टाकलेला आहे आपण. आता हा टोमॅटो सॉफ्ट होतो तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण हे सगळे घरगुती मसाले टाकूया. लाल मिरची पावडर, घरी बस बनवलेला मसाला, हळद, मीठ आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, एवढं सगळं मिक्स होऊ देऊया. आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून देऊया. तर आपण हे शेंगदाणे लसूण असं वाटण केलेलं आहे ते याच्यात मस्त भाजून घेऊया. रश्श्याच्या शेंगा बनवायच्यात आपल्याला, त्याच्यामुळे ते पाणी टाकून वाटण केलेलं आहे आपण. असं बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला मस्त. भाकरीला कसं कालवण जरा जास्तच लागतं. शेंगा आता आपण धुवून घेतलेला स्वच्छ, याच्या मसाल्यामध्ये भाजलेला टाकून देऊया. त्याच्यामध्ये आपण आता ह्या शेंगा टाकून देऊया आणि सगळं आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आपल्याला लगेच पाणी नाही टाकायचं आहे. तर पाहू शकता हे सगळं आपलं मस्त मसाला शेंगा आपल्या मिक्स झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी आता टाकून घेऊया आपण आणि आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी टाकून घेऊया आपण. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे, पातळ घट्ट तसं बनवा. शिजण्यापुरतं तर पाणी हवं म्हणून एवढं टाकलेलं आहे. त्याला मस्तपैकी शिजून देऊया आपण. त्याच्यामध्ये वाटताना मीठ टाकलं होतं, तर आता मीठ टाकूया आपण, म्हणजे कसं उकळताना सगळं मिक्स होईल व्यवस्थित. त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे कसं आपली भाजी लवकर शिजेल. आपली शेंगाची भाजी शिजली का बघूया. मस्तपैकी उकळी आलेली आहे त्याला. त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर कटिंग करून टाकूया. पाहू शकता मस्त अशी रस्सेदार वाल पापडीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मी प्लेटीमध्ये काढून दाखवते मित्रांनो. पाहू शकता आपली मस्त रस्सा वालपापडीची भाजी तयार, बाजरीची भाकरी मस्त आता चुरून गरम गरम खाऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.